हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? होप सो मजेत असाल. मी तर मस्त मजेत आहे. आणि इकडे मी काढलं होतं साफसफाई करायला ड्रॉवर्स. ड्रॉवर्स साफ करत असताना मला काय काय सापडलं हे बघा. पिलूच्या लहानपणीच्या मी काही पैंजण म्हणा किंवा तिचे हातातले कडे वगैरे हे असं सगळं ठेवलं होतं किंवा माझे काही गळ्यातले आहेत. शिवाय माझ्या लग्नातले पैंजणसुद्धा मला सापडलेले आहेत. झालं असं की आम्ही हा ड्रॉवर जो इकडचं जे कपाट आहे या कपाटामध्ये आतमध्ये लॉकरमध्ये, असं हे सांगायचं नाही कोणाला सांगू नका, त्याच्यामध्ये ठेवले होते ह्या गोष्टी. सो मग खूप दिवस झाला मी ते साफसफाई करायचं म्हणत होते तो ड्रॉवर, पण तो राहून जायचा काही कारणाने. सो आज फायनली मी ते साफसफाई करायला मी काढलं आणि त्याच्यामध्ये पिल्लूच्या लहानपणीचे जे पैंजण आहेत, कडे आहेत, वाळे आहेत, हे सगळं सापडलेलं आहे. सापडलेलं म्हणजे ते हरवलं नव्हतं, ॲक्च्युली ठेवलंच होतं. सो ते भेटलेलं आहे. सो मग मी म्हटलं आता ते काढलंच आहे तर चला तुमच्याबरोबर शेअर पण करावं आणि एक छानशी आठवण राहील जरी कधी इनकेस ते मिस झालं, कारण हे असं ठेवलं आहे किंवा हे बघा हे याच्यामध्ये ठेवलं आहे. सो एखादी गोष्ट मिस झाली तरी तिला या ब्लॉगच्या थ्रू तिला पाहायला मिळेल तिच्याकडे काय काय आहे किंवा काय. आत्ता नाही करणार पण तिला ती 15-16 किंवा तिथून पुढे 15-16 वर्षानंतर तिला ते छान वाटेल पाहायला. सो त्यासाठी हा ब्लॉग आहे शोन्या, खास तुझ्यासाठी पण आहे. तर तिलाही खूप आवडेल हे पाहायला. आणि खूपदा झालं आहे माझं असं की मी खूपदा विचार केला की हे जे आहे तर ते देऊन आपण दुसरा काही तिच्यासाठी बनवू किंवा तिच्यासाठी काहीतरी घेऊ, पण इच्छा होतच नाही. मी 2-3 वेळा झालं असं की मी ट्राय केलं, बट तिथं जायच्या आधीच माझं मन हे होतं की नको, ह्या गोष्टी नको हे करायला, राहू दे. कारण ह्या सगळ्या तिच्या म्हणजे तिच्या म्हणजे हे सगळं आजी आजोबा, परत मामा, माझे मामा मामी, यांचे मामा मामी, शिवाय आमचे जे काही नातेवाईक आहे सासरकडचे माहेरकडचे दोन्हीकडच्यांनी फर्स्ट बर्थडेला सेकंड बर्थडेला असं गिफ्ट केलेलं आहे. माझे आई वडील म्हणा दरवर्षी काहीतरी काहीतरी गिफ्ट देतच असतात. सो असं सगळ्यांनी गिफ्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे एक कुठेतरी ना आपुलकी, एक प्रेम आहे. सो मला ते नाही द्यायचं आणि तिच्यासाठी त्यांनी ते घेतलेलं आहे, मग ते खूप खास आहे. शिवाय म्हणजे तिच्या ज्या ज्या गोष्टी आहेत ना ते आम्ही कधीच टाकून नाही देत किंवा कोणाला देत पण नाही. सो तुटली जरी असेल ना तरी आम्ही ते ठेवतो. तिच्या लहानपणीची जो गाड्या वगैरे आहेत ते सगळं सगळं आम्ही असं ठेवलेलं आहे. असं काही टाकून किंवा कोणाला दिलं नाही, म्हणजे असं न देण्यामध्ये असं हे नाही आहे, पण काय ना ती आठवण आहे, एक आवड आहे आमची, म्हणजे तिच्या सगळ्या गोष्टी जपायची. सो तुम्हाला तर मी जास्त बोलत नाही, सगळं दाखवते. आणि माझ्या लग्नातले पैंजण जे की यांनी हट्ट करून माझ्याकडे म्हणजे मला मी म्हणत होते मला खूप नाजूक आवडतात ऑब्व्हियसली, पण त्यांना ते असे जाड हवे होते पैंजण. सो त्यांनी कसे घेतले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. चला ब्लॉग कंटिन्यू करू. बघा इकडे असे हे तिचे कडे आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बाकीचं सामान वेगळं करते.
हे बघा, पैंजण बघाल ना तर ना खूप सारे आहेत. काहींचे पेअर आहेत, काहींचे नाही आहेत बरं का. ते तिला आता बसतही नाही काही, पण तरी असं वाटतं नको हे द्यायला. हे बघा, हे ह्याचंच आहे. आणि हे जे आहेत हातातले काय वाळे म्हणतात का काय म्हणतात मला नाही माहिती. हे ते आहेत, नाही हे पायातले आहेत, हे हातातले आहेत. आणि हे जे आहे ना, हे अजून एक कुठे गेलं, हां, हे जे आहे ना, तुम्हाला माहिती असेल लग्नामध्ये ना जोडव्यांसोबत करंगळीच्या अलीकडे ते करंगळीला काहीतरी असं हे लाव घालतात. हे ना जोडव्यांसोबत घालतात आणि म्हणतात की हे एक आहे ना ते हरवलं पाहिजे असं म्हणतात, पण माझं हरवलंच नाही म्हणजे नाही का. आणि ही आहेत माझ्या लग्नातले जोडवे, जे की असे डिझाईनमध्ये बनवलेले आहेत. हे आता का असे बनवले मी तुम्हाला त्याचं सिक्रेट सांगते. आता हे याच्यात एक मिनिट, हे ओपन करते, त्याच्यात काय काय तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सोन्याने काय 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 ठेवले. आता हे बघा, हे ह्याचं सिक्रेट आहे. हे बघा, हे आहेत माझ्या लग्नातले पैंजण, जे की मला असं जाड नाही आवडत, पण ऑप्शन नव्हता, कारण अरेंज मॅरेज आहे शेवटी. नवऱ्याच्या इच्छा <laughs> तुम्हाला समजेलच, तुम्ही पण समजू शकाल मला. सो मी म्हणत होते मला फार नाजूक आवडतात, पण त्यांना हे असे जाडे पैंजण हवे होते. तू हे असेच घे, तुला छान वाटेल, तू छान वाटेल. विचार करा, लग्नाच्या वेळेस माझं 35 किलो वेट होतं आणि त्याच्या हिशोबाने मला हे पैंजण घेतले होते यांनी. काय करणार, ऑप्शन नाही आहे त्यांना. आमचं अरेंज मॅरेज आहे आणि त्यावेळेस त्यांनी ज्या काही गोष्टी घेतल्या आवडीने, मी त्या खरंच घेतल्या. आणि कसं आहे ना, अरेंज मॅरेजमध्ये हे म्हणजे नाही का थोडं ॲडजस्ट करावंच लागतं. सो हे आहेत पिल्लूचे पायातले वाळेच म्हणतात ना, मला नाही माहिती ह्याला काय म्हणतात, कडे. सो हे माझ्या आत्या सासूबाईंनी घेतले होते. हे बघा, खूप छान आहेत आणि घातले ना खूप छान वाटत. सो हे तेव्हा त्यांनी घेतले होते. आणि हा माझा छल्ला, लग्नातला छल्ला आहे. तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते मी. फार युनिक आहे आणि खूप वेगळी आहे, खूप छान वाटते छल्ल्याची डिझाईन. सो मी अजून कोणाचं लग्न वगैरे असेल ना तेव्हा मी हा वापरते, खूप छान वाटतो, मला खूप आवडतो हा माझा छल्ला, जो माझ्या घरच्यांनी दिलेला आहे लग्नामध्ये. आणि हे बघा, खूप भारी वाटते डिझाईन. इकडे हे जे पैंजण जे आहेत ना, पैंजणच्या जोड्या बघा तुम्ही, खूप सारे पैंजण आहेत. इकडे अजून आहेत.
आणि ह्याच्यात काय बघू, हां ह्याच्यात पण आहेत पैंजण, हे बघा. मग त्याच्यातले त्याच्यात मी हे म्हटलं ठीक आहे, हे जरा कमी आहे, पण तरीसुद्धा हे सुद्धा खूप जाड आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन खूप जाड आहे. आणि त्यावेळेस मला खरंच डायरेक्ट नाही पण नाही म्हणता यायचं. सो मी हे म्हटलं ठीक आहे, हे ओके, म्हणजे त्या जाडपेक्षा हे तरी बरं आहे असं म्हणून. सो आम्ही रोज बहाणा करायचो की कुठे जायचं आज, कुठे जायचं. सो अशी गंमत असते अरेंज मॅरेजमध्ये. तर तुमचं कसं लग्न झालं किंवा तुमचं कसं ठरलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.